GBS syndrome बद्दल काल सुद्धा एक पत्रकार परिषद घेऊन आपण माहिती दिली. भारत सरकारचे आरोग्यमंत्री आदरणीय JP नड्डाजींनी आमची एक आढावा बैठक घेतली होती की ज्याच्यामध्ये त्यांनी अजून चांगल्या पद्धतीनं आवश्यक त्या उपाययोजना करण्याबद्दल राज्य सरकारला आणि आम्हा सर्वांना सूचना दिल्या. अतिशय चांगल्या पद्धतीनं परिस्थिती नियंत्रणाखाली आणण्यासाठी जे काही आम्ही काम करतोय त्या कामाला चांगल्या पद्धतीने यश येतंय. विशेषतः पुण्यामधले पेशंट्स जे होते की ज्याची संख्या वाढत होती ती पुण्यामधले पेशंट्स आटोक्यात आलेले आहेत. इतर सर्व राज्यात सुद्धा जे पेशंट्स येत आहेत ते रुटीनमधलेच पेशंट्स आहेत. दर महिन्याला प्रत्येक हॉस्पिटल्समध्ये GBS सिंड्रोमचे पेशंट्स हे येतच असतात. प्रतिकारशक्ती कमी झाल्यानंतर जी काही पेशंट्सची संख्या आहे त्यामध्ये नेहमीपेक्षा वाढ झालेली नाही. फक्त पुणे शहरामधले जे काही विशिष्ट पेशंट होते त्याच्यावरती सुद्धा पुणे महानगरपालिका, आरोग्य विभागाची यंत्रणा आणि इतर सर्व अलाइड ह्याच्या सर्व यंत्रणा ज्या आहेत त्यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळवण्यामध्ये आपण सर्वजण यशस्वी झालो.